नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, सुट्टीच्या कालावधीत या कर्मचाऱ्यांचा वाहन भत्ता अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक आलेलं आहे. ही अपडेटेड माहिती आहे, सर्व शिक्षकांकरिता उपयुक्त आहे. सर्वांकरिता सुट्टीच्या दिवसात या संबंधाचा GR कामात येईल. व्हिडिओ पूर्ण बघा, काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. विनंती आहे, व्हिडिओला पटकन लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शिक्षक बंधूंनो, सुट्टीच्या दिवसांमध्ये कर्तव्यावर असणाऱ्या वित्त विभागाच्या दिनांक 5 एप्रिल 2010 रोजीच्या निर्णयानुसार वाहन भत्ता अदा करण्याबाबत शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद परभणी कार्यालयामार्फत 7 मे 2024 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदरच्या परिपत्रकानुसार नमूद करण्यात आलेले आहे की वित्त विभागाच्या 5 एप्रिल 2010 रोजीच्या शासन निर्णयानुसार शासकीय कर्मचाऱ्यांना वाहन भत्ता लागू करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन 2019 नुसार सरकारी कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2016 पासून सुधारित वेतन स्तर लागू करण्यात आलेला आहे. त्यानुसार राज्य सरकारी व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या मंजूर करण्यात आलेल्या वाहतूक भत्त्याच्या दरात वित्त विभागाच्या दिनांक 20 एप्रिल 2022 रोजीच्या निर्णयानुसार सुधारणा करण्यात आलेली आहे. तसेच मुख्याध्यापक महासंघ जिल्हा शाखा परभणी यांच्या दिनांक 15 एप्रिल 2024 नुसार उन्हाळी सुट्टीचे कालावधीकरिता vahatuk bhatta मिळण्याची विनंती करण्यात आलेली आहे. यानुसार जिल्हा परिषद शाळेमध्ये काम करणाऱ्या अपग्रेड मुख्याध्यापकांना उन्हाळी सुट्टीच्या कालावधीत माहे मे 2010 पासून कपात केला जात असलेला vahatuk bhatta फरकासह लागू करण्यात येत आहे. तरी ज्या मुख्याध्यापकांच्या उन्हाळी सुट्टीमध्ये vahatuk bhatta कपात करण्यात आलेले आहे त्यांना तात्काळ वाहतूक भत्त्याची रक्कम फरकासह अदा करण्यात यावी असे माहे मे 2024च्या वेतन देयकात मुख्याध्यापकांना vahatuk bhatta समाविष्ट करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. याबाबत 7/5/2024 रोजीचा सविस्तर शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही पाहू शकता. काही शंका असल्यास नक्की कमेंट्स करून लिहा. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर बंधूंनो, ही सुंदर माहिती दिल्याबद्दल चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.